व्हायला सुरुवात झाली आणि तिसरी जी दृश्य आपण बघतोय ती आहेत किंग सर्कल भागातली मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी आपत्कालीन व्यवस्थापन विभागाला काही वेळापूर्वी भेट दिली भरती आणि त्यामुळेच त्याचबरोबर सतत मुसळधार पावसामुळे पाणी तुंबलंय असं महापौर म्हणत आहेत हिंदमाता प्रकल्पाला कोरोनाच्या अडथळ्यांमुळे उशीर झाला पण ही कारणं आम्ही देणार नाही असं देखील महापौर किशोरी पेडणेकर यांनी म्हटलेलं आहे त्यामुळे पहिल्याच पावसानं मुंबईची जी दाणातदाण उडालेली आहे त्यानंतर बघ्यात महापौर किशोरी पेडणेकर यांनी याबद्दल काय उत्तर दिलं आहे आपल्याला लागणारी मॅनपॉवर ही जी गेल्या वर्षापासून आपण विस्कळीत झालेलो आहोत तर तेही एक छोटसं कारण होऊ शकतं आणि आजही जिथे शंभर लोक काम करतो तिथे आज चाळीस लोक काम करत आहेत साठ लोकांची कमतरता जाणवते पण तसलं कारण सांगून आम्ही पळवाट नाही काढणार आम्हाला जास्तीत जास्त मुंबई पाण्याखाली जाणार नाही अर्थात मुंबई म्हणण्यापेक्षा मुंबईचे रस्ते जे उत्पादच्या वर पाणी येतं ते पण आलं नाही पाहिजे ह्याच्या आम्ही काळजी घेऊ मॅडम रेल्वेचे जे अधिकारी आहेत ते फारसे आपल्या पूर्ण देशामधून मुंबई सोडून बाहेरून आलेले असल्यामुळे तेवढी अटॅचमेंट जी मुंबईची असायला हवी किंवा ती समन्वय असायला पाहिजे तो नाही आहे हे तर नेहमीच दिसत आहे सांगितल्यानंतरही फारसं पे लक्ष देत नाही हेही दिसतं आहे तरीसुद्धा आपण त्यांच्या प्रिमायसेसमध्ये जाऊन जे कल कलवड आहे ते सगळे कलवड आपण साफ करतो आहे त्यामुळे ह्यावेळेला जर पाहिलं तर करवी रोड डिलाय रोडला ज्या पद्धतीने पा पाणी भरायचं ते ह्यावेळेला थोडंसं त्याचं बरंचसं प्रमाण कमी झालं आहे त्यामुळे आशा आहे की हे सगळं करत असताना रेल्वे म्हणा जे काही प्रिमायसेस आहेत ते खरं त्यांनी साफ करून करायला हवं आणि किंवा आम्हाला तरी परवानगी आम द्यायला त्या मुसळधार पाऊस आहे सकाळपासून आणि त्यातच आता समुद्राला भरती